नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी. सरकारने केली पेन्शनमध्ये वाढ. आता महिन्याला मिळणार तब्बल इतकी पेन्शन. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सेवानिवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य राखणं ही प्रत्येक नोकरदार व्यक्तीसाठी अत्यंत महत्त्वाची गरज असते. अशावेळी पेन्शन हे एक सुरक्षित आणि उपयुक्त साधन ठरते. पेन्शनमुळे वृद्धावस्थेतही आर्थिक गरजा पूर्ण करता येतात आणि स्वतःवर अवलंबून राहण्याचीही ताकद मिळते. सरकारने पेन्शनधारकांच्या याच मागणीचा विचार करता पेन्शनधारकांसाठी एक सकारात्मक निर्णय घेतला असून याचा थेट फायदा आता लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना होणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना किमान पेन्शन रक्कम वाढवणार आहे आणि या निर्णयानुसार पेन्शनमध्ये 2000 रुपयांची थेट वाढ करण्यात येणार आहे. याशिवाय सरकारने निवृत्त व्यक्तींसाठी दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या अंतर्गत 3000 रुपयांची किमान पेन्शन रक्कम वाढवून ती थेट आता 5000 रुपये करण्यात आली आहे. वाढती महागाई, औषधोपचाराचा खर्च आणि दैनंदिन गरजा लक्षात घेता सरकारने ही सुधारणा केलेली आहे. पेन्शनची किमान रक्कम आता 3000ऐवजी 5000 रुपये करण्यात आली आहे. या वाढीमुळे पेन्शनधारकांना जास्त फायदा होणार आहे. ज्यांना यापूर्वी 3000 रुपये पेन्शन मिळत होते त्यांना आता 5000 रुपये पेन्शन देण्यात येणार आहे. तसेच ज्यांची पेन्शन रक्कम 8000 रुपये होती त्यांना ती आता 12,000 रुपये मिळणार आहे. यामुळे आता पेन्शनधारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळालेला आहे.